नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या सोयाबीन प्लॉटमध्ये तणनाशक फवारणीचं काम करत आहोत. आपल्या सोयाबीनला पेरून आज वीस दिवस पूर्ण झालेले आहेत. अशा पद्धतीनं आपलं सोयाबीन निघालेलं आहे. तण जास्त प्रमाणात काय दिसत नाही, त्याच्यामुळे आपण फवारणीसाठी तणनाशक परशूट नावाचं जे तणनाशक मार्केटमध्ये आहे ते तणनाशक आपण आणलं आणि त्याच्यासोबत आपण एक अळीनाशक आणि एक सोयाबीनला तणनाशकापासून शॉक लागू नये, झटका लागू नये म्हणून एक शॉकअप नावाचं टॉनिक आपण घेतलेलं आहे. तर अळीसाठी आपण बूस्टर कंपनीचं रेज या नावानं जे एक औषध आहे हे औषध आपण टाकत आहोत अळीसाठी. याचं प्रमाण आहे आपण दोनशे लिटरसाठी एकशे सत्तर मिली डोस याचा देत आहोत. आणि तणनाशकाचा जे शॉक लागते आपल्या सोयाबीनला, म्हणजे तण सोयाबीनची वाढ थांबणे, सोयाबीन पिवळं पडणे, हे असा प्रकार घडू नये यासाठी आपण हे शॉकअप नावाचं जे तण टॉनिक आहे हे पण बूस्टर कंपनीचं जे येते परीस ॲग्रोटेक म्हणून, याचं नाव बघून घ्या शॉकअप. याचं प्रमाण आपण दोनशे लिटरला चारशे मिली असं प्रमाण टाकून एकरी दीडशे लिटर पाणी आणि तणनाशकाचं जे आपलं एकरी प्रमाण आहे तेवढं औषध वापरणं गरजेचं आहे. तणनाशक फवारताना पाणी स्वच्छ वापरा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तणनाशक फवारताना जे आपण पंपाला नोजल वापरतो तो कट नोजलच वापरा आणि फवारलेले जे दोन तास आपण त्या कट नोजलनं फवारतो त्या तासावर पाय देऊ नका, याची काळजी घ्या. आपल्याला शंभर टक्के जर रिझल्ट पाहिजे असेल तणनाशकाचा तर अशा पद्धतीनं नियोजन करा आणि हे जे तुम्हाला दाखवतो सेम या पद्धतीनं फवारणी करा. फवारलेल्या तासामध्ये पाय देऊ नका, याची काळजी घ्या. हे जे नोजल आहे बरोबर आपलं दोन तासाचं जे अंतर पंधरा ते सोळा इंच आहे हे दोन फटे बरोबर घेऊन जातात. या नोजलनं तणनाशक फवारण्यामुळे आपलं औषधही उडत नाही आणि पाण्याचं जे प्रमाण आहे ते बरोबर दीडशे पावणे दोनशे लिटर एकरी प्रमाण आपलं पडून जाते. तर या दोन गोष्टीची तुम्ही काळजी घ्या आणि तणनाशकासोबत बिनधास्तपणे अळीनाशक वापरा, त्याचा तुम्हाला काहीही साईड इफेक्ट होणार नाही. उलटा आपला नंतरचा होणारा फवारणीचा जे खर्च आहे तो खर्च वाचेल. आणि जे सांगितल्याप्रमाणे शॉकअप नावाचं जे टॉनिक आहे ते पण तुम्ही वापरून घ्या. धन्यवाद.